नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे तिखट डाळ. आपली तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी, त्याच्यात टोमॅटो कापून घातलेला आहे, तेल टाकलेलं आहे. आता ह्याला कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. ह्याच्यात मी शेवगा टाकणार आहे. शेवगा कुकरमध्ये लावत नाही कारण तो खूप गाळ होतो, म्हणून बाजूला शिजवून घेणार आहे. शेवग्याच्या डाळीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा कांदा कापलेला उभा चिरलेला, एक मोठा चमचा धणे, 4 लसणाच्या पाकळ्या, हळद आणि 1 चमचा तिखट मसाला, म्हणजे तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. अर्धा कांदा फोडणीला चिरलेला. आपण ह्याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे आता. हे बघा, आता आपली डाळ पण शिजलेली आहे, शेवगा पण शिजलेला आहे आणि वाटण पण झालेलं आहे. आता आपण फोडणीला टाकायचं. तर टोपात तेल टाकलेलं आहे. आपण आता मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की कांदा टाकायचा. हे बघा, आता कांदा भाजला आहे आपला. आता आपण वाटण टाकायचं. आता डाळ टाकू. शेवगा टाकू. बघा, अशी तिखट डाळ आपली तयार आहे. आपल्याला घट्ट पातळ जेवढी पाहिजे तेवढे आपण करू शकतो. हे बघा, आता आपण चवीपुरती मीठ टाकायचे. हे बघा, उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या स्वयंपाकाला सोपं पर्याय, जास्त मसालेदार पण नाही आहे. हे डाळीबरोबर आपण भात, चपाती, भाकरी पण खाऊ शकतो. हे बघा, तुम्ही करून बघा नक्की, अशी डाळ खूप सुंदर होते. हे बघा, आता आपली तिखट डाळ, शेवगा घालून केलेली तिखट डाळ तयार आहे. शेवग्याच्या तिखट डाळीबरोबर आता मी बनवणार आहे केळ्याचं काप. हे बघा, हे केळं आणलेलं आहे, भाजीचंच केळं आहे, हे चांगलं मोठं आहे. त्याला वरचं कवर काढून पातळ कापून घ्यायचे आणि तव्यावर फ्राय करायचे. हे बघा, हे केळ्याचे काप मी असे कापून घेतलेले आहेत पातळ. वरचं कवर हे काढले आपल्या सालाने, असं कापून घेतलेलं आहे बघा. हे बघा, आता याला आपण मीठ लावायचे, मीठ, हळद आणि मिरची पावडर, हे सगळं आपण आता ह्याला लावून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं ठेवून घ्यायचं. आपली केळीची कापं 15 मिनटं ठेवली होती मसाला मीठ लावून. आता आता रवा लावून फ्राय करून घ्यायची.
रवा लावून सगळे फ्राय करून घेणार आहे. हे बघा, आपली केळ्याची कापं तयार आहे.